Sunil D'Mello is using the power of digital media to connect us with our heritage and inspire a sense of pride in our community. Ladies and gentlemen, please join me in giving a warm welcome to Mr. Sunil D'Mello. I request our chairman, Mr. Willibrord George, to hand over the SWAG Impact Awards 2025 to Mr. Sunil D'Mello. Can we have a loud round of applause?
मॅमने सांगितलं AI बद्दल, तर मी 3 पुस्तकं तुम्हाला रेकमेंड करेन. 2 पुस्तकं तुमच्या मुलांना आणि एक पुस्तक तुम्हा सर्वांसाठी. Yuval Noah Harari is at the moment in the entire world is one of the top intellectuals आणि त्यांनी ही 3 पुस्तकं लिहिलेली आहेत. And it was a decisive victory. Portuguese were restricted only to Diu, Daman आणि गोवा. त्यांना वसईतून पूर्ण हद्दपार केलं. ही पहिली अशी घटना होती.
Language, festivals, and historical sites of our region. His dedication to cultural preservation is truly commendable. His work has garnered a massive following with over 242,000 subscribers and followers across various platforms, including a YouTube silver button. He has also been featured on the Sahyadri channel. Sunil D'Mello is using the power of digital media to connect us with our heritage and inspire a sense of pride in our community. Ladies and gentlemen, please join me in giving a warm welcome to Mr. Sunil D'Mello. I request our chairman, Mr. Willibrord George, to hand over the SWAG Impact Awards 2025 to Mr. Sunil D'Mello. Can we have a loud round of applause?
And not only about my performance, but the performances before this. I mean, I don't know, one after another, the dances and everything. I mean, the way you guys have used AI is just phenomenal. And I'm pretty sure the way Nokia missed Android bus, I'm pretty sure that our Indian kids are not going to miss the AI bus for sure. So thanks a lot. I don't know if I'm going to get another chance to speak, but I would like to take this opportunity to thank Willie sir, Principal sir, Director ma'am, and all the teachers and non-teaching staff, everybody. आणि कालच मराठी भाषा गौरव दिन झालेला आहे, त्यामुळे मी थोडक्यात आता जे मी पाहिलं त्याबद्दल तुम्हाला सांगायचा थोडासा प्रयत्न करतो. 2 मिनिटं सर. चिमाजी अप्पांबद्दल, नरवीर चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांना जे हरवलं 1739 साली, ती पहिली अशी एक घटना होती जेव्हा एका स्थानिक साम्राज्याने किंवा एका स्थानिक शक्तीने एका परकीय शक्तीला नेस्तनाबूत केलं. And it was a decisive victory. Portuguese were restricted only to Diu, Daman आणि गोवा. त्यांना वसईतून पूर्ण हद्दपार केलं. ही पहिली अशी घटना होती आपल्या पूर्ण एशियामध्ये. दुसरी गोष्ट मला सांगायची आहे ती मॅमने सांगितलं AI बद्दल, तर मी 3 पुस्तकं तुम्हाला रेकमेंड करेन. 2 पुस्तकं तुमच्या मुलांना आणि एक पुस्तक तुम्हा सर्वांसाठी. मला वाटतं आता ती मराठीत देखील उपलब्ध आहेत. ॲलिन माझी मुलगी तिकडनं हसते, कारण त्यांना पुस्तकं ती खूप आवडतात आणि त्यांनी त्याची पारायणं केलेली आहेत, खूप वेळा वाचलेली आहेत. Yuval Noah Harari is at the moment in the entire world is one of the top intellectuals आणि त्यांनी ही 3 पुस्तकं लिहिलेली आहेत. पहिलं आहे Unstoppable Us, Unstoppable Us Part 2, म्हणजे 1, 2 अनस्टॉपेबल अस. ही इलस्ट्रेटेड पुस्तकं आहेत, म्हणजे त्यामध्ये चित्र आहेत आणि माहिती आहे. म्हणजे मानवाचा इतिहास जो आहे, माणूस आतापर्यंत कसा काय इतका सर्व प्राण्यांमध्ये शक्तिशाली ठरला, म्हणजे आफ्रिकेच्या एका जंगलामध्ये सवानामध्ये राहणारा मनुष्य प्राणी जगभर पसरलेला आहे आणि शरीराने तो शक्तिमान नसेल पण बुद्धीने तो कसा काय शक्तिमान झाला आणि पूर्ण जगावरच नव्हे तर आता तो चंद्रावर आणि मंगळावर जाण्याच्या गोष्टी कसा काय करू लागला, हे सर्व तुमच्या मुलांना समजावून द्यायचं असेल तर अनस्टॉपेबल अस आणि अनस्टॉपेबल अस पार्ट 2 ही दोन्ही पुस्तकं तुमच्या घरी हवीतच. आणि तिसरं पुस्तक तुम्हा सर्वांसाठी, त्या पुस्तकाचं नाव आहे नेक्सस, म्हणजेच AI बद्दल जे आहे, आता AI मध्ये काय होणार आहे, वेगवेगळ्या संधी कशा उपलब्ध होणार आहेत आणि त्या आपण कशा मिस करू नयेत, त्यासाठी आपण कसं तयार राहिलं पाहिजे, त्यासाठी नेक्सस पुस्तक तुम्ही सर्वांनी वाचलं पाहिजे असं मला वाटतं. जाता जाता फक्त मी एवढंच म्हणेन की आता YouTube बद्दल असं थोडंसं म्हणेन की आपल्या आजूबाजूला आपले आजोबा असतील, आजी असतील, म्हातारी माणसं आजूबाजूला असतील, कुठे तुमच्या घराच्या आजूबाजूला जुन्या काही वस्तू असतील, वसई फोर्ट आहे, अर्नाळा किल्ला आहे, आपल्या इकडे आपल्या उत्तर किनारपट्टीचा सर्वात जुना, म्हणजे किती वर्ष जुना, 2500 वर्ष जुना बुद्ध स्तूप आपल्या इकडे आहे. तो आपण कोणी जाऊन पाहिलाय का? प्लीज जाऊन पाहतो, त्याचा इतिहास, त्याबद्दल मी एक व्हिडिओ देखील बनवलेला आहे, तर नक्की जाऊन पहा. तुम्ही रील्स आणि ते शॉर्ट्स वगैरे बघत असाल तर थोडा वेळ त्याला द्या, ठीक आहे, पण आपण कसे व्हिडिओज बनवू शकतो ह्याकडे देखील लक्ष द्या. आणि व्हिडिओ बनवताना तुम्हाला तुमची स्वतःची एक पर्सनॅलिटी गवसेल, तुम्हाला तुम्हीच नव्याने गवसाल, तर हा प्रयत्न नक्की करा. आपल्या सर्वांकडे मोबाईल आहे, पुस्तकं आहेत, ऑनलाईन माहिती आहे, सर्व वापरा आणि ते प्रत्यक्षात तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगू शकता. हे शक्य आहे, मी त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे, त्यामुळे सर्वच हे करू शकतात. पुन्हा एकदा सर्वांचं, ह्या मॅनेजमेंटचं आणि आपले डॉक्टर देसाई आहेत इकडे, खूपच मोठं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्यासोबत तुम्ही मला ह्या स्टेजवर बोलावलं त्यासाठी सर्वांचं खूप खूप आभार आणि मुलांचे खूप खूप अभिनंदन. इकडे जे तुम्ही लागोपाठ सर्व करत होतात हे म्हणजे अचंबित करणार आहे, त्याच्या मागे जी मेहनत आहे तुम्हा सर्व सरांची, त्याला सल्यूट आहे. खूप खूप धन्यवाद.
Thank you so much, sir, for your inspiration words.
Since it is a big, huge metropolitan city, it has, we call it in Marathi, त्याला सूज येते. That means it is swelling and it is spreading its wings and taking all the nearby cultures under its wings. Because of that, those cultures are getting mixed with the metropolitan cultures, and that's the reason the essence, the richness of these cultures कहीं वो मिस हो रहा है, कहीं वो मिक्स होके इतिहास के पन्नों में वो जा रहा है हमारे हाथ से. नमस्कार मंडळी, माझं नाव Sunil D'Mello, मी वसईकर आहे आणि वसईच्या इतिहासाबद्दल, संस्कृतीबद्दल, लोकांबद्दल, समाजाबद्दल विविध व्हिडिओ बनवून ते यूट्यूबवरती अपलोड करायचा माझा प्रयत्न असतो आणि ते मी करत असतो नेहमी. व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मी एक नोटीस केलंय, तर जी 60-70 वर्षांची माणसं आहेत त्यांना तर आवडतंच, कारण ते त्यांनी पाहिलेलं आहे, त्यांनी अनुभवलेलं आहे. पण those who are below 40, those who are about 20 to 40, हा जो बेल्ट आहे, एज ग्रुप जो आहे, त्यांना देखील हे खूप आवडतं. And what they can do and how these videos can help them preserve the culture is they too can pick up a camera, mobile phone and shoot their surrounding wherein they have old people, they have some cultural programs going on which may not take place after 5-10 years. So that way it creates awareness among the children as well, and they understand this is our culture and this is so rich and we should preserve it. We shot one video of a house, an old house which was going to get demolished for obvious reasons, because people want new houses, modern houses. So their owner called us and they asked us to, can you shoot a video of our home so that in future we can at least see our home through your videos. So I shot that video, I uploaded that, and I went abroad for some reason, I guess, some tour of my company. And then I realized that the video went viral. Within a few days, it fetched maybe lakhs of views. When I came back, one of my viewers called me and told me that, Sunil, even I was about to demolish my house, but now I'm planning to preserve it, and I'm contacting a contractor, engineer, just to check if we can make certain changes in the existing house and keep this intact. So I thought, wow, I mean, if a small video can have this much impact, then yes, I must, and I should keep uploading such videos. The second one is one of my friends. I uploaded a video about dragon fruit from Vasai Giris. So people didn't know that in Vasai we can grow dragon fruits as well. So one of my friends who stays nearby, he showed me his farm that he got inspired from this video, and he's got maybe, I think, three guntas of his land. He has cultivated dragon fruit, and he is a working professional as well.
So I thought, this is really leaving a huge impact on people. Message देण्याइतकं मी काही मोठा झालेलो नाहीये, पण जे व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत त्याच्या माध्यमातून एक गोष्ट आम्हाला समजलेली आहे की जर आपण ठरवलं एखादी गोष्ट करायची तर ती आपल्याला नक्कीच साध्य करता येते. वसईमध्ये बरीच, आता तुम्ही इकडे बघताय माझ्या आजूबाजूला बरीच अशी ही जागा पडीक आहे, तिकडे काही पीक घेतलं जात नाही. पण शेतीचे व्हिडिओ आम्ही जे बनवले त्याच्या माध्यमातून आम्हाला एक समजलं की अशी बरीच पिकं आहेत जिकडे तुम्हाला रोज जायची गरज नाही. On Saturdays and Sundays, you can go to your farm, take care of your farm. Monday to Friday, you don't even have to look at your farm. That is fine. There are certain types of crops that you can actually cultivate in Vasai. So please, if you have your land, don't sell it. त्याला तिकडे काहीतरी शेती करा, तुमच्या मुलांना त्यातनं खूपच प्रेरणा मिळेल. कारण मी बघितलेलं आहे, माझ्या मुलींना जेव्हा मी शेतावर घेऊन जातो त्यासारखा आनंद दुसरा त्यांच्या चेहऱ्यावर कधीच मला दिसलेला नाहीये. वसई विरारला म्हणजे वसईला खूप मोठा इतिहास आहे, खूप जुना इतिहास आहे. म्हणजे वसईचा किल्ला आपल्याला माहिती आहे, अर्नाळ्याचा किल्ला आपल्याला माहिती आहे, पण आपल्याला माहिती आहे का वसईमध्ये आपल्या पश्चिम किनारपट्टीवरती असलेली सर्वात जुनी इमारत आहे ती म्हणजे आपल्या नालासोपाऱ्याचा स्तूप. हा बुद्ध स्तूप जवळपास 2500 वर्षे जुना आहे. म्हणजे 2.5 thousand years old building structure in our own Vasai. तर आपल्या बऱ्याच लोकांना ते माहिती नाहीये. वसईमध्ये विविध प्रकारचे समाज राहतात. आपण म्हणतो की वसईकर समाज, पण त्यामध्ये आगरी, कोळी, भंडारी, कुंभारी, वाडवळ असे बरेच समाज एकत्र राहतात. आणि आपले तेली मुस्लिम देखील आहेत, तर ज्यू देखील होते. बऱ्याच वर्षांपूर्वी ज्यू समाज देखील होता, पण तो आता नाहीये. पण बरेच समाज शेकडो वर्षांपासून एकत्र राहत आहेत. मला वाटतं वसई म्हणजे एक मिनी इंडिया आहे. तर मला वाटतं ह्या समाजांनी आणि इथे जे लोक राहतात त्यांनी वसईत हे असलेलं वैभव जे आहे, म्हणजे वसईची शेती आहे, वसईतले विविध व्यवसाय आहेत, म्हणजे सुकेळीचा व्यवसाय असेल किंवा इतर कोणतेही पानमळी असतील किंवा भंडारी असतील, हे विविध प्रकारचे समाज जे व्यवसाय करत होते त्या व्यवसायाबद्दल माहिती सर्वांनी मिळवली पाहिजे. एकमेकांशी आनंदाने गुण्यागोविंदाने एकत्र राहिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि मुलांना देखील हा वारसा पुढे चालवण्यासाठी उद्युक्त केलं पाहिजे.